उद्धव ठाकरे यांनी एकदा सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये महिला मुख्यमंत्री करायची आपली तयारी आहे. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशा जर महाराष्ट्रामध्ये जर महिला मुख्यमंत्री करायचं ठरवलं तर महाराष्ट्रातल्या जनतेची पसंती नेमकी कोणाला सर्वाधिक आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये आम्ही 4 ऑप्शन ठेवले होते. 4 पक्षांचे 4 ऑप्शन म्हणजे पंकजाताई मुंडे, सुप्रियाताई सुळे, ठाकरे गटाकडून आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पत्नी Rashmi उद्धव ठाकरे आणि सुनेत्रा अजितराव पवार या 4 महिलांचा ऑप्शन म्हणून आम्ही ठेवलं होतं. जवळपास 30,000च्या आसपास लोकांनी आपली मतं यावर नोंदवलेली आहेत. यामध्ये आपण पाहूया की सर्वात कमी पसंती कोणाला भेटलेली आहे तर ती आहे सुनेत्रा अजितराव पवार. सुनेत्रा पवार यांना या सर्वेमध्ये फक्त 2% मतं मिळालेली आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील फक्त 2% लोकांची पसंती ही सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री व्हाव्या असं वाटतंय. त्या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत त्या म्हणजे पंकजाताई मुंडे. पंकजाताई मुंडे या भाजपच्या हेवीवेट मासबेस लीडर आहेत. जर भाजपची सत्ता आली आणि त्यांनी ठरवलं की महिलेला संधी द्यायची तर पंकजाताई मुंडे यांच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा मोठा चेहरा नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं तब्बल 12% लोकांना असं वाटतं की पंकजाताई मुंडे या महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री व्हायला हव्यात. यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत त्या म्हणजे Rashmi उद्धव ठाकरे. खरं तर Rashmi ठाकरे या बाकीच्या इतकं राजकारणामध्ये सक्रिय नसतात तरी देखील त्या दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत आणि त्यांना जवळपास 18% लोकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पसंती दिलेली आहे. कदाचित उद्धव ठाकरे यांच्या लोकप्रियतेमुळे महाराष्ट्रातील 18% जनतेनं Rashmi ठाकरे या महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री असाव्या असं 18% लोकांनी पसंती दिली आहे. तर यामध्ये प्रथम क्रमांकावर राहिलेले आहेत त्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या महिला नेत्या आणि बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळे यांना तब्बल 68% लोकांनी पसंती दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे यावेळेस अतिशय कठीण परिस्थितीमध्ये सुप्रियाताई सुळे बारामती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 1.5 लाखाच्या फरकानं निवडून आलेले आहेत. त्यामुळं जर महाराष्ट्रातला महिला मुख्यमंत्री जर व्हायची संधी मिळाली तर महाराष्ट्राच्या जनतेनं सुप्रियाताई सुळे यांना प्रथम क्रमांकाची पसंती दिलेली आहे. मित्रांनो, या सर्वेबद्दल तुमचं मत काय आणि महाराष्ट्रामध्ये जर महिलेला मुख्यमंत्री करायची संधी जर मिळाली तर तुमची पसंती कोणाला असेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.